माझा कॅमेरा आता या तलावाच्या आत मी टाकणार आहे आणि तुम्हाला काय काय दृश्य. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मी आशिष कदम. तर मित्रांनो, आता सातारला भरपूर गाड्या यायला लागलेल्या आहेत, कारण म्हणजे कास पठारावरील फुले. तर चला म्हणलं आज कास पठारला जाऊया, फुले पाहूया आणि फुलांसोबतच तुम्हाला कास पठारला येताना काय काय गोष्टी म्हणजे गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत त्या आणि त्या गोष्टी तुमच्या फायद्याची कशा असणार आहेत या सर्व मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण कास पठाराच्या इथे पोहोचलेलो आहे. जरा अलीकडेच आपण या लोकेशन थांबलेलो आहे. खूप सुंदर अशी लोकेशन आहे. पुढे धरण ही सर्व इथे पाहायला मिळतात. तर आता या गोष्टी सर्व आम्ही पाहणार आहे आणि पुढे कास पठारला निघणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ लास्ट पण पहा, कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी ज्या कास पठारला जाताना तुम्ही काळजी घ्यायला पाहिजेत यासहित फुले कशी आहेत, सर्व गोष्टी तुम्हाला तिथे काय काय पाहायला मिळणार आहे आणि कास पठाराव्यतिरिक्त अजून काय काय लोकेशन आहेत या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आता आपण कास पठाराकडे जाऊया.
सातारचे हे नैसर्गिक सौंदर्य तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि मित्रांनो, पुढे गेल्यानंतर अजून खूप सुंदर असे निसर्ग सौंदर्य मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण कासच्या रोडला आहे. आता थोड्याच वेळात आपण कास पठारावर आता पोहोचणार आहे. तर मित्रांनो, तिथे गेल्यानंतर बाकीच्या काय गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगतो. हे अशा प्रकारचे तुम्हाला फोर व्हीलर टू व्हीलरसाठी इथे पार्किंग आहे. इथे आपली गाडी पार्किंगला लावायची आणि इथे ही लाईन लागलेली असते, या लाईनला उभे राहायचे. मित्रांनो, इथे पण तुम्ही तिकीट काढू शकता किंवा कास पठाराच्या गेटवर गेला तरी पण तिथे तुम्ही तिकीट काढू शकता. आणि अशा प्रकारच्या या बस आपल्याला इथे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, जस्ट आपण आता बसमध्ये बसलेलो आहे आणि अशा प्रकारच्या बस असतात आपल्याला कास पठारला जाण्यासाठी. तर आता बसमधनं आता आपण जाणार आहे कास पठाराच्या गेटवर उतरणार आहे. चला आता पुढे जाऊया. तर मित्रांनो, आता आपण कास पठारावर आलेलो आहे आणि इथे येण्यासाठी दीडशे रुपये पर हेड तिकीट आहे. दोघे जण आला तर तीनशे रुपये, मग असं मल्टिपल करत जावा किती लोक आहेत तुमच्यासोबत. आता कास पठारावर सध्या आपण आलेलो आहे आणि हे तुम्ही पब्लिक बघू शकता किती पब्लिक आहे आणि फुलं खूप सुंदर अशी फुलं आत्ता आलेली आहेत. आणि मित्रांनो, हा एक तुम्ही सीन बघा कसा दिसतोय, सगळीकडे रंगीबेरंगीच इकडे सर्व पठार दिसत आहे. तर मित्रांनो, चला पठारावर काय काय तुम्हाला गोष्टी पाहायला मिळणार या सर्व मी तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत आणि कुठल्या कुठल्या प्रकारची फुले आहेत आणि अजून काय काय लोकेशन आहे तिथे फिरण्यासाठी या सर्व मी तुम्हाला आता दाखवतो. चला आता आपण फुलांचा एन्जॉय घेऊया.
तर मित्रांनो सर्वांना एक महत्त्वाचा प्रश्न पडतो की कास पठाराला जर तुम्ही आला तर इथे बाकीच्या काय काय लोकेशन फिरण्यासाठी आहे. मित्रांनो कास पठारावर आला की तुम्ही फुले बघून तुम्ही खाली तिकडे कास तलाव आहे तिकडे जाऊ शकता. तलावाच्या मागं बॅकवॉटर आहे तिथे जाऊ शकता. आता पावसाचा नॉर्मल सीझन आहे त्यामुळे तिथे पाणी आत्ता असणार आहे. तिकडे वजराई वॉटरफॉल पण आहे, तो पण नाही व्हिडिओ मी माझ्या ह्याच्यावर टाकलेला आहे यूट्यूबच्या चॅनलला, तो पण नक्की तुम्ही बघा. इथूनच पुढे गेला की तुम्हाला ते लोकेशन पाहायला मिळणार आहे. तसेच जर तुम्ही थंडीच्या महिन्यामध्ये जर आला आला असेल त्या दरम्यान तर पुढे तुम्हाला वासोटा हे तुम्हाला माहीतच असेल, तर तिकडे तुम्ही बामनोली साईडने जाऊ शकता. भरपूर लोकेशन अशा फिरण्यासाठी आहेत. आणि येताना मागच्या साईडला मित्रांनो पाटेश्वरचं एक सुंदर असे मंदिर पण आपल्याला पाहायला मिळते. तिथे पण दोन नंदी आहेत, ते एक मंदिर खूप सुंदर आहे, ते पण तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर अशा प्रकारचे विविध प्रकारचे स्पॉट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो जस्ट आपण आत्ता इथे तलाव आहे एक छोटासा, इथे बघा हे बघू शकता, हे अशा प्रकारचा तलाव आता आपल्याला इथे आल्यानंतर पाहायला मिळतो. खूप सुंदर आहे इथे फोटो काढायला पण खूप सुंदर आहे, फुले खूप सुंदर असा निसर्ग निसर्ग आता आपल्याला दिसत आहे. समोर आता खूप सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे असा फुले दिसत आहेत, असं वाटते जणू स्वर्गात आपण आलो काय, असं सर्व निसर्ग आता आपल्याला दिसत आहे. तर हा लास्टचा स्टॉप आहे. मी आत्ता ज्या गेटनं आलो त्या गेटचा हा लास्टचा स्टॉप आहे. आता हा स्टॉप झाला की परत त्याच गेटने आपल्याला माघारी जायचे आहे आणि नंतर आपण पुढच्या गेटला जाणार आहे. तर चला आता आपण इथला जो निसर्ग आहे त्याचा आनंद घ्या आणि आता आपण हळूहळू पुढे जाऊया. मित्रांनो कास पठारला आल्यानंतर तुम्हाला समजत नसले की कोणते फुल कुठे आहे, काय आहे आणि कशा प्रकारे इथे फुले आपण ओळखायची. तर मित्रांनो कास पठारला आल्यानंतर हे अशा प्रकारचे हे तुम्हाला बॅनर दिसतील, हे छोटे छोटे बोर्ड आहेत ते दिसतील. तर हे बघा कंदील पुष्प अशा प्रकारचे हे बॅनर इथे आपल्याला दिसतात. तर अशा प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला जिथे कोणते फुले दिसणार आहेत तर तशा प्रकारचे तिथे तुम्हाला हे छोटे छोटे बॅनर पाहायला मिळतात. तर ते तुम्ही पाहून म्हणजे फुलं कुठले आहेत ते समजून घेऊ शकता.
मित्रांनो आता गेटमधून आम्ही बाहेर आलेलो आहे आणि हा रस्ता बघू शकतो तुम्ही, हा रस्ता आहे. मग आतून तुम्ही आला की बाहेरून या म्हणजे गेटला पोहोचाल, इथं आल्यानंतर तुम्हाला समजेल सगळे सगळं, कारण मी जास्त सांगत असलो की व्हिडिओ अजून जास्त मोठा होईल. तर मित्रांनो इथे आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही स्वतःची गाडी आणू शकत नाही, पार्किंगसाठी खाली गोष्ट केली आहे, मी आज तुम्हाला दाखवले असेल, तिथे तुम्ही तुमची गाडी लावा, तिथून इथे वर या. आता हळूहळू आता आपण जातोय, हा लास्टचा गेट आता आपला असणार आहे, त्या गेटवर जाऊया आणि बाकीच्या काय काय गोष्टी पाहायला मिळतात ते तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो इथे आल्यानंतर ना तुम्हाला चार गेट पाहायला मिळतात. प्रत्येक गेटला गेल्यानंतर तुम्हाला तिकीट दाखवावं लागते आणि त्या गेटमधून आला की तुमच्या तिकीटवर क्लिक केले जाते. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा गेटवर जाल तेव्हा सर्व व्हिडिओ फोटोज लागलीच करून घ्या, कारण नंतर परत तुम्ही बाहेर आला की परत आणखी प्रॉब्लेम नको. आता आपण आलेलो आहे लास्टचा जो आता आपला गेट आहे त्या गेटला आलेलो आहे आणि इथून आता आपण फिरणार आहे. सर्व गोष्टी काय काय आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आता आपण हळूहळू पुढे जाऊया. मित्रांनो हे मागं तुम्ही बघू शकता आणि इकडे पण बघू शकता. आता तुम्ही म्हणाल कास पठाराला तर तुम्ही आलाय तिथे माणसे का नाहीत? तर मित्रांनो हा असा गेट आहे की इकडे खूप चालायला लागतं, त्यामुळे इकडे शक्यतो जास्त करून माणसं येत नाही, ठराविकच लोक इकडे येतात कारण भरपूर चालण्यासाठी. आता इकडे तर आम्ही का निघालो आहे एवढं चालायचं आहे तर. तर मित्रांनो इकडे एक लोकेशन आहे, तलाव आहे आपल्याकडं इथे एक, तर तो पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. त्या तलावात कमळे असतात, ते पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. आता बघूया आपण ते पाहायला मिळत आहेत की नाही मिळत आहेत. तर आता आपण तिथे पोहोचणार आहे आणि जाताना हा असा आपल्याला सुंदर असा निसर्ग पाहायला मिळतो. आणि इथे तुम्ही आला की जास्त तुम्हाला लोक इथे पाहायला मिळणार नाहीत. मागच्या साईडला भरपूर प्रमाणात लोक आहेत, ते तुम्हाला मी गर्दी दाखवली पण असेल किती प्रमाणात. आणि आज मित्रांनो सांगतो, आज बुधवार आहे तरी पण एवढी गर्दी आहे. शनिवार रविवारी चुकूनही येऊ नका, भरपूर प्रमाणात गर्दी असते, शक्यतो ती टाळा जर तुम्हाला टाळता येत असेल तर. कारण शनिवार रविवारी तुम्ही बघितले असेल, न्यूजला पण बघितले असेल, कारण आम्ही तिथे आल्यानंतर बघतोच कायम, तर भरपूर प्रमाणात बाहेरचे लोक येत असतात तेव्हा, त्यामुळे गर्दी भरपूर प्रमाणात होते. तर या गोष्टी तुम्ही एक लक्षात नक्कीच ठेवा. मित्रांनो आता तुम्हाला मी सांगितलं होतं की आता तुमच्या एक मनात प्रश्न पडला असेल की तुम्ही लांबून आलात, इथे राहण्याची आणि खाण्याची सोय आहे का? तर होय मित्रांनो, इथे तुम्ही खूप चांगले चांगले हॉटेल आहेत खाली, तिथे तुम्ही राहण्याची पण तुमची सोय आहे, खाण्याची पण सोय आहे. फक्त ठराविक रेटिंग बघूनच हॉटेलला जावा, कारण काय काय हॉटेलचे जरा जेवण म्हणजे माझ्या एक्सपिरियन्सनंतर तुम्हाला सांगतो की जरा थोडीफार हे आहे, त्यामुळे त्या गोष्टीचा एक तुम्ही लक्षात ठेवा. तर हे एक तुम्ही हे करा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, इथे आला की थोडा रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे येताना कॅश स्वतःच्या खिशात नक्कीच ठेवा, कारण मी आलेलो तेव्हा काहींचा प्रॉब्लेम असा झाला होता की त्यांच्या मोबाईल रेंज नव्हती आणि ऑनलाईन ते पेमेंट करणार होते, पण तिकीट तसे त्यांचे निघतच नव्हते. त्यामुळे मी त्यांना कॅश दिली आणि त्यांचे तिकीट काढायला मदत केली. त्यामुळे शक्यतो कॅश खिशामध्ये ठेवा, किती पण असू दे, हजार रुपये किती असेल तेवढी तुमच्या खिशामध्ये नक्कीच कॅश ठेवा. हाच रोड मित्रांनो महाबळेश्वरला पण जाणारा हाच रोड आहे. आता तुम्ही तिकडे थांबा, तुम्हाला दाखवतो. ते बघू शकता किती लांब आहे अजून, भरपूर प्रमाणात असं हे लांब पठार पसरलेले आहे, भरपूर चालायला पण लागते. पण एवढे मित्रांनो सांगतो, दीडशे रुपये तिकीट आहे, पण दीडशे रुपये तुमचे सर्व वसूल होऊन जातात, कारण नियोजन खूप चांगले आहे इथे. इथे वॉशरूमची सर्व सोय आहे, पाणी पिण्याची पण सोय आहे, खाणे म्हणजे खाण्यासाठी पण वरचे तुम्हाला शेंगदाणे फुटाणे हे असतील ते पण तुम्हाला इथे भेटून जातात. त्यामुळं त्या सुविधा खूप चांगल्या प्रकारे इथे केलेल्या आहेत. त्यामुळे आणि महत्त्वाचे मित्रांनो, कचरा कुठेही टाकू नका. आत्ता पण मी माणसं बघितले की तुम्ही आता बाटल्या टाकताय, कचरा कुठेही टाकताय. तर मित्रांनो हे पर्यटन स्थळ आहे, पर्यटन स्थळाचा कसा यूज करावा जरा तुम्ही शिकलेली माणसं आहे, त्याचा नक्कीच हे करा. कारण आपण येतोय इथे घाण टाकून जातो, मग पुढच्या वर्षी आपण काय करायचे, फुलं बघायची का घाण बघायची, हे नक्कीच तुमचा तुम्ही विचार करा. सगळे लोक तसे नसतात, खूप सुन म्हणजे चांगली पण लोकं आहेत, कचरा काय काय पडलेले पण उचलून जातात, एवढे पण चांगले लोक आहेत. पण काय काय मूर्ख लोकं असतात ते पण आता आम्हाला पाहायला मिळतातच. तर नक्कीच मित्रांनो या गोष्टी पण तुम्ही नक्कीच फॉलो करा. मित्रांनो तुम्हाला एक बोनस पॉईंट एक सांगतो मित्रांनो, कास पठार तुम्ही बघितले आणि कास पठारासारखेच अजून एखादे तुम्हाला पठार पाहिजे असेल तर मसईचे पठार आहे मित्रांनो. कोल्हापूरला मसईचे पठार खूप सुंदर असे ते पठार आहे आणि त्याचा व्हिडिओ मी केलेला आहे, तो पण नक्कीच तुम्ही बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देतो. मसाईचे पठार म्हणून आहे, खूप सुंदर आहे. मी पावसाळ्यात गेलो तेव्हा एक खूप सुंदर असे हे आहे आणि त्या पण पठारावर फुले येतात. तिथे अजून पण गोष्टी भरपूर प्रमाणात बघण्यासारखे आहेत आणि त्या तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच मित्रांनो ती मसईचे पण पठाराला नक्कीच व्हिजिट करायला विसरू नका मित्रांनो, आणि आपला व्हिडिओ पाहायला पण अजिबात विसरू नका. तर मित्रांनो इथे आला नाही की तुम्हाला कास पठारचे बॅकवॉटर पण तुम्हाला पाहायला मिळते, हे बघू शकता तुम्ही. तर हे बघा, हे कास पठारचे बॅकवॉटर आहे आणि त्या साईडहून हे पाणी सातारच्या दिशेने जाते. तर बॅकवॉटरचा पण व्ह्यू आपल्याला इथे आल्यानंतर बघा पाहायला मिळतो, खूप सुंदर असा व्ह्यू पण आहे. तर चला मित्रांनो अजून खूप चालत आहे आणि अजून भरपूर चालायचं आहे, तर हळूहळू आता आम्ही पुढे चालत जातो. तर मित्रांनो फायनली आपण या तलावाकडे आलेलो आहे. तुम्ही मागे बघू शकता, हे अशा प्रकारचे हे तलाव आपल्याला पाहायला मिळते. आता मित्रांनो या तलावावर आता तर कमळ फुल तर आता आपल्याला दिसलेले नाही, आता पुढे असेल तर माहीत नाही, तिकडे जायला काही वाट नाही. पांढऱ्या प्रकारचे तर छोटे छोटे फुले आहेत, वर एक झाडांची पालं आणि पाण्याच्या आत काय आहे, पाण्याच्या आत काय आहे मी आता कॅमेरा आत टाकणार आहे आणि तुम्हाला पाण्याच्या आत काय पाहायला मिळणार आहे हे पण दाखवणार आहे. तर मित्रांनो एवढे सर्व तुमच्यासाठी करतोय, तुम्ही सबस्क्राईब माझ्या चॅनलला काय करत नाही मला माहीत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप मेहनतीने हे व्हिडिओ सर्व होतात, व्हिडिओ एडिट करायला खूप मेहनत लागते, बाकीच्या सर्व गोष्टी इथे येण्यासाठी येण्यासाठी भरपूर खर्च पण होऊन जातो आणि आपण चॅनलचे सबस्क्रायबर बघा किती कमी आहेत. मित्रांनो प्लीज रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या माणसाला पण जास्तीत जास्त वर नेण्याचा प्रयत्न करा. चला मित्रांनो बाकीचा व्हिडिओ काय राहिला तो आता दाखवतो.
आता मित्रांनो, या तलावाच्या आत आपल्याला काय पाहायला मिळतंय हे मी तुम्हाला दाखवणार आहे. माझा कॅमेरा आता या तलावाच्या आत मी टाकणार आहे आणि तुम्हाला काय काय दृश्य पाहायला मिळतात त्याचा नक्कीच आनंद घ्या. आता मित्रांनो, माघारी जाताना पण तिथे बस आपल्याला पिकअप करायला येतात. जसे पार्किंगमधनं पिकअप करायला येतात तसे इथूनच पिकअप करायला येतात. मग ते गाडीमध्ये बसायचं आणि परत आपल्याला पार्किंगमध्ये ते सोडतात. मग तिथून आपली गाडी घेऊन आपण एक तर बामणोलीला जाऊ शकतो किंवा माघारी सातारला जाऊ शकतो. तर आता आम्ही पुढे थोडे जाणार आहे कास तलाव, ते पण तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला आता आपण हळूहळू कास तलावाकडे जाऊया.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो सबस्क्रायबरची खूप गरज आहे मला आत्ता. सबस्क्राईब करा म्हणजे मी तुम्हाला तुमच्यासाठी अजून चांगले व्हिडिओ नक्कीच घेऊन येईन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर मित्रांनो कमेंट बॉक्स तुमचेच आहे, नक्कीच प्रश्न विचारा. जेवढे लवकर मला पॉसिबल होईल तेवढे लवकर मी तुम्हाला त्याचे आन्सर नक्कीच करेन. तर मित्रांनो भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.